आणि मुगाची भजी खाल्ल्याने खूप चांगलं असतं शरीराला, पौष्टिक असतात आणि मुलांना पण खूप आवडतात ती. आणि मी हे मिरच्या घेतल्यात 5-6 आणि जिरं घेतलेलं आहे. तर हे आपण वाटून घेऊया बारीक करून एकदम मिक्सरला. छान आहे हो का, <coughs> बारीक झालेलं आहे खूप मस्त. आपल्याला मूग पण त्याच्यामध्ये टाकून थोडेसे आबडधोबड वाटून घ्यायचेत. तर पाहू शकता तुम्ही मिक्सरला मी छान बारीक करून घेतलेले आहे मूग आणि हिरवी मिरची आणि जिरं. तर ही पेस्ट आपण आता भांड्यामध्ये काढून घेऊया छान. ही भजी तुम्ही कायम करीत जा, चांगली असते शरीराला. मूग खाल्ल्याने खूप चांगलं असते आणि मुलांना पण द्या करून, मुलं पण आवडीने खातात. आणि ह्याच्यामध्ये काय करायचं आहे माहिती आहे का तुम्हाला, तर मी हे पीठ आहे ना ह्याच्यामध्ये तांदळाचं, ज्वारीचं आणि बाजरीचं अशी 3 पीठं मिक्स केलेली आहेत. वाटून आणले मी, हे दळून आणले छान. तर हे आपल्याला 3 चमचे ह्याच्यात टाकून घ्यायचेत. आणि बेसन पीठाचा 1 चमचा घ्यायचा आहे आपल्याला. आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. थोडी हळद टाकून घ्यायची आपल्याला, थोडीशी बेडगी मिरची पावडर अर्धा चमचा आणि थोडासा गरम मसाला टाकायचा आहे आपल्याला. थोडा, लय नाही टाकायचा, थोडासा टाकून घ्यायचा आहे. तर हे सर्व मिक्स करून घ्यायचे आपल्याला. आणि ह्याच्यामध्ये ना आपल्याला कांदा पण टाकायचा आहे. एक मोठा मी कांदा कापून घेतलेला आहे बारीक छान कट करून, तो ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचे मस्त. आपण हातानेच करूया, चमच्याने एवढं होणार नाही व्यवस्थित. आणि पाणी बिलकुल टाकायचं नाही, ह्याला पाणी सुटतं मुगाला. हे छान मिक्स करून घ्यायचे चांगलं.
छान असा गोळा झाला पाहिजे. आणि चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहू शकता तुम्ही, छान गोळा झाला आहे. हे असंच जरा एक 5 मिनटं झाकण ठेवून आपल्याला जरा वेळ ठेवायचे आहे. तर आपण आता गॅस पेटून घेऊया. गॅसवर ही छोटी कढई ठेवून घेऊया आपण. आणि आपण जे आत्ता मळलं होतं ना मुगाचं, मी त्याच्यामध्ये पीठ वगैरे टाकलं, भज्यांचं बेटर छान मस्त बघा भिजले. तर आता आपण ते करून घ्यायचे भजी छान. तर आपली कढई आता तर आपण गॅस फास्ट केला आहे मी. तर त्याच्यामध्ये आता आपण तेल टाकून घ्यायचे. तेल छान गरम होऊन द्यायचे आपल्याला. आणि कसं असतं ना, पावसाळा म्हटलं की भजी बनवली की गरम गरम खायला खूप छान लागतात. आणि खरंच तुम्ही करा मुगाची भजी, खूप छान असतात, शरीराला तर खूपच पौष्टिक. बनवून बघा एकदा आणि मला कमेंट करून नक्की सांगा कोणाला कोणाला आवडल्यात. तर आपलं तेल बघा छान तापलं आहे. तर आता आपण मुगाची मस्त भजी बनवून घेऊया. असे छोटी छोटीच करायची, लई मोठी मोठी नाही करायची, बारीक बारीक तेलामध्ये सोडायची अशी, जेणेकरून आतमध्ये मूग छान आपले ते शिजतील. पाहू शकता तुम्ही. गॅस थोडा आपण बारीक करूया, मीडियम व छान होतात भजी कुरकुरीत मस्त. लई फास्ट नाही करायचा गॅस. हलक्या हाताने छान अशी हलवून घ्यायची भजी आपली. कधीतरी असं वेगळं थोडंसं केलं की खायला पण आपल्याला बरं वाटतं ना. रोज रोज चपाती भाजी खाऊन कंटाळा येतो, कधीतरी वेगळं करा.
आता आपण भजी झाली आपली काढून घेऊया. आणि दुसरी टाकायची आपल्याला आता लगेच. कोणाला कोणाला आवडतात मला नक्की सांगा कमेंट करून. मुगाची भजी आपली कशी झाली ती आणि कशी लागतात मस्त. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्व भजी मी आता टाकून घेतलेली आहेत आणि मंद गॅसवरच तळायची ही, फास्ट गॅसवर नाही तळायची. फास्ट गॅसवर जर तळली ना तर आतून कच्ची राहणार आपली भजी, त्याच्यामुळं गॅस कमी ठेवायचा आणि छान होऊन द्यायची भज्यांना. पाहू शकता तुम्ही आपली भजी झाल्यात आता. तर आता ही काढून घ्यायच्यात आपल्याला एका डिशमध्ये. भज्यांसोबत खूपच टेस्टी. कोणाला कोणाला आवडलीत भजी चहा नक्की मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.